नमस्कार, मी डॉक्टर शर्वरी इनामदार. मी आयुर्वेद फिजिशियन आणि न्यूट्रिशन कन्सल्टंट आहे. सदाशिव पेठेमध्ये माझं क्लिनिक आहे आणि महेश सोसायटी बिबवेवाडीमध्ये मी कोड ब्रेकर नावाची जिम चालवते. मी मूळची शेवगाव अहमदनगर आणि लग्न झाल्यावर सासर माझं कलेढोण सातारा, कर्मभूमी माझी pune आहे. माझं स्वतःचं क्लिनिक आणि जिम हे चालवण्याच्या बरोबरच मी पॉवर लिफ्टिंगची वर्ल्ड चॅम्पियनही आहे. वीस आणि सतरा वर्षाच्या दोन मुलांची मी आई सुद्धा आहे. आणि ह्या एवढ्या सगळ्या गोष्टी ॲट ए टाइम करणं कोणत्याही महिलेला जसं अवघड जातं आणि तारेवरची कसरत होते तशीच माझीही होते. पण एका वेळेला आपण ठरवलेल्या गोष्टी करायच्या असल्या की त्याला आपसूक जसा वेळ सापडतो, इच्छा तिथे मार्ग, तसं काहीसं माझं आहे. तर लहानपणीचं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेत, किशोरवयीन शिक्षण ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, आणि त्याच्यानंतर आपलं एस पी कॉलेज सप महाविद्यालयामध्ये माझं अकरावी बारावी सायन्स झालं. एंट्रन्स जी असते सीईटीची, त्याच्यातून टिळक आयुर्वेद महाविद्यालय रास्तापेठेत बी ए एम एस साठी माझी ऍडमिशन झाली. आयुर्वेदाला आल्यावर बारावी पर्यंत संस्कृत असल्यामुळं आपण आयुर्वेद शिकण्यासाठीच घडलोय असं मला वाटतं. आई वडील माझे दोघेही डॉक्टर, पण त्यांनी हॉस्पिटल, सर्जरीज, गायनॅक या सगळ्याची प्रॅक्टिस जी आहे ती केली, म्हणजे मॉडर्न मेडिसिन जे आहे ते फॉलो केलं. पण आयुर्वेदाला आल्यानंतर आयुर्वेदच आपल्याला करायचंय हे मी ठरवलं. आपसूक माझं पोस्ट ग्रॅज्युएशन जे आहे ते स्वस्थ वृत्त, प्रिव्हेंटिव्ह सोशल मेडिसिन, म्हणजे आजारी पडू नये याच्यासाठी काय करायला पाहिजे या क्षेत्रातलं आहे. म्हणजे बारावी नंतर तब्बल नऊ वर्ष मी जी आहे ती माझं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन याच्यात घालवली आहे. ऑब्व्हियसली डॉक्टरकीचं शिक्षण जे आहे हे बराच काळ चालतं आणि त्यात सेकंड इयर बी एम एस ला असतानाच मी स्वतः निर्णय घेऊन, लग्नाचा निर्णय घेऊन लव लवकरच लग्न केलं होतं. विसाव्या वर्षीच मला माझा मोठा मुलगा जो आहे ऋतुपर्ण तो झालेला होता. हे सगळं मी स्टंट्स जे आहेत ते शालेय म्हणजे कॉलेजवयीन वयामध्ये केलेले असले तरी पण शिक्षणात मी कुठलाही गॅप येऊ दिला नाही आणि पोस्ट ग्रॅज्युएशनची जी एंट्रन्स होती त्यातून सुद्धा चांगल्या मार्कांनी पुन्हा पुण्यातच ऍडमिशन जी आहे ती मिळवली. मग आता आपलं प्रिव्हेंटिव्ह क्षेत्रातलं आहे पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणल्यानंतर ऑब्व्हियसली लहानपणापासूनच माझ्या आईला सुद्धा योगासनांची खूप आवड होती. माझा जो छोटा भाऊ आहे तो योगासनांचा वर्ल्ड चॅम्पियन आहे आणि ओघाओघाने मुलं मोठी झाली त्यावेळेला माझा नवरा जो आहे तो मला म्हणाला की मी जिमला जातो, तू आता काय ते घरातच आसनं आणि व्यायाम करत बसू नको, तू माझ्याबरोबर जिमला चल. मग जिमला गेल्याच्या नंतर तिथे झुंबा, योगासनं, ते फंक्शनल ट्रेनिंग, ट्रेकिंगला जायचं, सायकलिंगला जायचं, असं सगळं मजा जी आहे, मॅरेथॉन पळायच्या नवऱ्याबरोबर, ह्या गोष्टी सुरू झाल्या.
ऍक्सिडेंटली मला वजन उचलण्याचा जो प्रकार आहे त्याची ओळख झाली. ती सुद्धा एक गो गंमतच आहे. आम्ही ट्रेकिंगला बाहेर गेलेलो असताना मी पायात पाय अडकून पडले आणि माझा हात जो आहे तो डिस्लोकेट झाला. त्यावेळी फिजिओथेरपी एक्सरसाइजेसमध्ये मला डंबेल हातात घेऊन उभं राहायला सांगितलेलं होतं. वेट सेक्शनला मी कधीही गेलेले नव्हते. वेट सेक्शनला जायला सुरुवात झाल्यानंतर ऑब्व्हियसली पाल्पिटेशन असायचं, भीती वाटायची. त्या सेक्शनमध्ये तशाही मुली कमी असायच्या. मग काही जणांना मी पाहिलं पुलअप्स करताना, पुशअप्स करताना आणि ते मला खूप एक्साइटिंग वाटलं. मी माझ्या नवऱ्याला विचारलं, मलाही हे एखाद दिवशी करता येईल का? तर ते म्हणाले त्याच्यासाठी व्यायाम करावा लागतो, जावं लागतं. डबल बार डिस्कच्या बारवर मी जेव्हा उभी राहिले तेव्हा तीस सेकंदही मला उभं राहता येत नव्हतं. मग म्हटलं अरे स्वस्थ वृत्त ही आपली ब्रांच आहे, म्हणजे बलाधिष्ठानम आरोग्य मुच्यते असं म्हणतात चरकाचार्य. म्हणजे काय, आरोग्याचा पाया शक्ती आहे आणि बलम व्यायाम शक्त्या परीक्षेत म्हणजे काय की व्यायाम करण्याची तुमची शक्ती किती याच्यावरून तुमचं आरोग्य ठरतं. आता मी लोकांना सांगतेय स्वस्थ कसं राहायचं आणि मी सो कॉल्ड हेल्दी म्हणजे दोन बाळंतपण होऊनही माझं खूप वजन वाढलंय किंवा मला मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे कुठला अशी अवस्था नाही, पण दुसऱ्या लोकांच्या मानाने फिट आणि स्वस्थ असणं आणि स्वतःचे लिमिट्स जे आहेत ते त्याला चॅलेंज करणं ह्या दोन वेगळ्या गोष्टी असतात हे मला लवकर जाणवलं. आपल्यालाही पुलअप पुशअप आले पाहिजेत हा ध्यास मी घेतला आणि मग सुरुवात झाली पुन्हा अभ्यास करायची. मग माझेच आयुर्वेदिक ग्रंथ जे आहेत ते मी पुन्हा उघडून बघायला सुरुवात केली. जिम मध्ये हा सांगतो की ते प्रोटीनचा शेक प्यायला पाहिजे, तो दुसरा म्हणतो नाही नाही स्टिरॉइड्स घेतल्याशिवाय मुलींना पुलअप्सच नाही काढता येणार, नाही आम्ही एकवीस वर्ष झाले व्यायाम करतो आम्हाला नाही जमलं आणि बायकांना कसं जमेल. हे सगळं ऐकल्यावर म्हणलं अरे हे तर आपलं अधिकार क्षेत्र आहे, ही हटाई आहे बरं का, आपल्याला ह्यातलं जमत नाही आणि दुसऱ्याचं ऐकावं लागतंय. मग एवढी वर्ष अभ्यास केलेला असून सुद्धा पुन्हा नव्याने अभ्यास करणं जे आहे त्याची मी तयारी ठेवली. काही गोष्टी आपल्याला खूप चांगल्या येतात आणि काही गोष्टी शिकायला पाहिजेत हे मनाशी खुणगाठ बांधली आणि त्याच्यातून माझा नवीन प्रवास सुरू झाला आणि ऍक्सिडेंटली वजन उचलण्याची जी कॉम्पिटिशन आहे तिथे मी पोहोचले. माझी मैत्रीण मला म्हणली तशी बाकीच्यांच्या मानाने तू स्ट्रॉंग आहे, तुझी पण एंट्री देऊ. मला वाटतंय दोन हजार सतरा साली नुमवीमध्ये पहिली जी माझी कॉम्पिटिशन झाली त्याला पॉवर लिफ्टिंग म्हणतात. हे कॉम्पिटिशन झाल्यानंतर मला कळलं, म्हणजे ते इम्प्रोव्हाइज करतात ना की बार टच झाला पाहिजे, स्क्वॉट बसून, म्हणजे माझ्याकडे कॉस्ट्युम पण नव्हता, जिमचीच लेगिन आणि शर्ट घालून मी गेले होते, रिस्ट्रॅप नाही, बेल्ट नाही, नी कॅप नाही, काही नाही. आणि कळलं की मला नंतर की माझा पहिला नंबर आलाय, अशी बावन्न किलोची कॅटेगरी वगैरे असते. आणि मग चर्चा झाली घरी की हे कॉम्पिटेटिव्ह स्पोर्ट आहे आणि कुठलाही जेव्हा तुमचा फन फॅक्टर जो आहे त्याला पुश करून कॉम्पिटेटिव्ह फील्डकडे तुम्ही जाता त्यावेळेला ती लढाई जी आहे ना ती थोडी जरा वेदना देणारी असते. कारण माझी स्वतःची मानसिकता कशी आहे तर दुसऱ्याशी कम्पॅरिझन नाही करायचं, कम्पीट स्वतःशी करायचं आणि स्वतःच स्वतःचं बेटर व्हर्जन जे आहे ते व्हायचं. पण तुम्ही जर प्लॅटफॉर्मवर जाऊन उभे राहिलात दुसऱ्याशी कॉम्पिटिशन करायला तर तुम्हाला ह्या भ्रमात राहता येत नाही की माझी दुसऱ्या माणसाशी कॉम्पिटिशन नाहीये. ऑब्व्हियसली डिस्ट्रिक्टहून स्टेटहून नॅशनलला मी पोहोचले, तिथे माझा खालून पहिला पण नंबर नाही आला. पहिलीच पहिलीच वेळ होती माझी ती. मला काहीही माहिती नव्हतं गेम विषयी. मग माझ्या भावाबरोबर माझा इन डिटेल त्यावेळेला कॉल झाला की हे असं असं आहे आणि मी नॅशनल पर्यंत पोहोचली आहे, तू तर आता वर्ल्ड चॅम्पियन झालेला आहेस, तुझं काय म्हणणं आहे? तर त्याचं म्हणणं पडलं की एवढा उशिरा सुरुवात करून जर तुला काहीतरी गती आहे त्याच्यामध्ये तर काय होईल, फार तर फार हरशील तू, तुला मेडल मिळणार नाही, याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे? पण तुझं स्वभाव इतक्या लिट सहजासहजी सोडून देण्याचं नाहीये, तर मला असं वाटतं तू परस्यू करावं. नवरा पाठीशी उभा राहिला. नेहमीप्रमाणे बुद्धिजीवी मध्यमवर्गीय घरामध्ये जसा विचार असतो तो माझ्या मनात डोकून गेला. माझे वडील मला स्पष्ट म्हणाले, आपण बुद्धिजीवी माणसं आहोत, ते वजन बिजन उचलण्याचं प्रकरण जे आहे ते गुडघ्यातल्या लोकांचं काम असतं. आणि मलाही ते पटत होतं, कारण अंग दुखतं ना, नीट खाल्लं नाही की झोप होत नाही, इथे आपल्याला शंभर व्याप आहेत, काय करायचं? मग शेवटी एक एक जे जण आहेत, म्हणजे आई म्हणाली तुझ्या लवकर दोन डिलिव्हरी झालेल्या आहेत, ते उचललं विचललं काही प्रॉब्लेम होईल असं तसं. आयुर्वेदिक लोक म्हणाले हा शाखा व्यायाम आहे, आपण आपली योगासनं दंड बैठका कराव्यात. मग मी चरकांचे श्लोक जे आहेत ते पुन्हा सांगितले, म्हणजे सममांस प्रमाण असतो, स्वस्थ व्यक्तीची जी व्याख्या सांगितली त्यात सगळीकडे मांसधातू जो आहे त्याला खूप महत्व दिलंय. शेवटी मसल टिश्यू वाढायचे जर तुमचे असतील, नुसत्या योगासनाने जर फिट राहता येत असतं, ऑब्व्हियसली मी भक्त आहे, पातंजल योग दर्शन जे आहे ते कोळून प्यालेली आहे, कारण स्वस्थ वृत्तामध्ये योग, निसर्गोपचार, आयुर्वेद, मॉडर्न मेडिसिन सगळ्याचेच प्रिव्हेंटिव्ह ऍस्पेक्ट जे असतात. त्यामुळे माझ्या लक्षात आलं की प्रत्येकाच्या गरजेनुसार जो व्यायाम आहे आणि गरजेनुसार जो आहार आहे तो प्रत्येकाचा प्रत्येकाला शोधावा लागतो. मी हे खाते, माझी आजी ते खाते, माझी आई असं लहानपणी करायची म्हणून तू असं खा, हे असत नाही. हे माणसाचे रिपोर्ट बघितले, प्रकृती बघितली, त्याच्या सवयी बघितल्या, खोडी बघितल्या, त्याची फॅमिली हिस्ट्री बघितली की कळतं. आणि म्हणून जे ब्रो सायन्स असतं किंवा तथाकथित सांगत आलेले लोक असतात त्याच्यापासून फारकत घेऊन नव्यासाठी ओपन राहायचं आणि मग स्वतःची शक्ती वाढवत वाढवत इथपर्यंत न्यायची की तुमचा कॉम्पिटिटर आणि तुम्ही आता अडीच पाच किलोच्या फरकापर्यंत तुम्ही येता तेव्हा खरी तुमची दुसऱ्याशी कॉम्पिटिशन सुरू होते आणि त्यावेळेला मजा पण यायला लागते. त्याच्यामुळे इतकी वर्ष झाले मी खेळतीये, मी हारले म्हणून मला कधी खूप दुःख झालंय असंही होत नाही आणि मी खूप जिंकली आहे, आता वर्ल्ड चॅम्पियन झाले मी मागच्या वर्षी दोन्ही क्लासिक आणि इक्विपमध्ये, म्हणून मी काय खूप हुरळून गेली आहे असंही नाहीये. शेवटी ते म्हणतात ना, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, हा श्लोक जो आहे तो दुसऱ्या एका एक सापडला मला. Process process oriented people are happier than the outcome oriented ones. ह्या पद्धतीने म्हणलं की ते जास्त ग्लॅमरस वाटतं आणि ती गोष्ट अगदी खरी आहे. मी, माझे कुटुंबीय, माझे मित्रमैत्रिणी, कोड ब्रेकरला असणारे, आम्ही सगळे मिळून प्रत्येक दिवसाचा प्रत्येक वर्कआउट एकदम मस्तपैकी एन्जॉय करतो. त्याच्यामुळे आम्हाला at the end of the day प्लॅटफॉर्मवर जे काही मिळणार आहे आउटपुट, त्याच्यामध्ये आमचे जे अनालिसिस असतात, म्हणजे एकाने सांगितलं की तुझं हे चुकलंय, एकाने सांगितलं हे तुझं बरोबर आलंय, तर ते टू वे कम्युनिकेशन जे आहे त्याच्यातून माझा जो स्पोर्ट्सचा प्रवास आहे तो ग्रो होत राहतो. नवरा तर कायम माझ्या पाठीशी उभा असतो. ज्या वेळेला मला वर्ल्ड चॅम्पियनशिपला जायचं होतं, सहा आठवडे आधी माझा हॅमस्ट्रिंग फाटला होता. लिटरली असं बाळासारखं मला उचलून न्यावं लागत होतं. आत्ता बसलीये मी अशी नाईन्टी डिग्री, मला बसता येत नव्हतं, मांडी घालून पेशंट चेक केलेत मी आणि झोपून जात होते क्लिनिकला ट्रीटमेंट घ्यायला. पिंडस्वेद आयुर्वेदिक औषधांनी सुद्धा मला खूप फरक पडला. माझे आजोबा म्हणायचे, बाळासाहेब भारदे ज्येष्ठ विचारवंत, की ना पाथी महत्वाची नसते, सिंपती महत्वाची असते. ते मला ह्या दरम्यान जाणवलं की ज्यावेळेला तुम्हाला बेस्ट पॉसिबल आउटकम पाहिजे असतं त्यावेळेला हेकटपणा करून चालत नाही, जे जे उपयोगी पडणार आहे त्या सगळ्याची मदत घ्यावी लागते. आणि लिटरली अशा पद्धतीने तो एक मोठा चॅप्टर जो आहे तो पार पडला. दरम्यान माझं खूप जास्ती फॉलोअर असलेलं फेसबुक पेज होतं, ते बरोबर मी पाच तारखेला निघणार होते आणि चारला पहाटे हॅक झालं. अजूनही तो त्याच्यावर ते वाह्यात कंटेंट सगळा पडणं बिडणं प्रकरण चालू आहे. पण तेच गोष्ट की एखादी गोष्ट हातात आहे आणि गेली, याच्यामुळे किती डिस्टर्ब व्हायचं आणि त्याचा किती इम्पॅक्ट येऊन द्यायचा, हे कदाचित वयाने मोठी असल्यामुळे किंवा तात्विक बैठक असल्यामुळे मला शक्य झालं असेल. पण ह्या सगळ्या अप्स अँड डाऊन्स मधून जात असताना काही बेसिक ज्या गोष्टी आहेत त्याला मी नेहमी स्टिक टू राहिले. ते म्हणजे काय, तर मी स्वतः व्यायाम व्यवस्थित करते, स्वतःचं खाणं जे आहे ते व्यवस्थित जपते. माझ्याकडे येणारे जे पेशंट्स असतात त्यांना त्यांच्या शरीराचा आकार, मनाची शक्ती, त्यांच्या त्यांना आजार होऊ नयेत, असलेले दूर व्हावेत, गोळ्या औषधं असतील तर त्यांचा डोस कमी व्हावा किंवा बंद व्हावा, याच्यासाठीचा प्रयत्न कसा करायचा ते मनापासून शिकवते. आणि यात माझी जी मागची पिढी आहेत, आई वडील सासू सासरे असतील आणि पुढची पिढी आहेत, बाचा भाची मुलं माझी स्पेसिफिक यांनी किंवा पुढची इन जनरल येणारी पिढी, ह्यांना सोशल मीडियाचं खूप वेड आहे. म्हणजे फेसबुकवर तर हे कोणी नसतात, पण इन्स्टा स्नॅपचॅटवर खूप असतात. तर ते गाड्या उडवणारे, दारू पिणारे, हुक्का पार्लरला जाणारे, वाह्यात मटेरियलिस्टिक थिंग जे आहेत ते फ्लॉन्ट करणारे लोक जे आहेत ना, ह्या इन्फ्लुएन्सर्सचं प्रेझेन्स जो आहे तो सोशल मीडियावर जास्त आहे. त्याच्यामुळे मला सोशल मीडियातलं काही येत नाही, पण तरी पण आपल्याला जेवढं जमतंय तेवढं आपण टाकत राहायचं. याला माझ्या मुलांनी मला प्रवृत्त केलं आणि ते मी करण्याचा आवर्जून प्रयत्न करते. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या ह्याच्यामध्ये माणसाचं जे आयुष्य आहे, फुलफिलमेंट जी आहे ती फक्त माणसाला असते.
जगणं, खाणं, झोपणं, प्रोक्रिएट करणं ह्या जवळजवळ सगळ्या प्राणीमात्रांच्या एकदम बेसिक इन्स्टिंक्ट ज्या आहेत त्याच्या पलीकडे जाऊन माणसाला काहीतरी आहे आणि ते माझ्या संपर्कात आलेल्या माणसाला सापडण्यासाठी माझ्याकडनं जर मदत झाली तर ती मला शक्य होईल त्या परीने मी माझ्या क्लिनिकमध्ये, जिममध्ये, मी एका ठिकाणी शिकवायला जाते तिथे सगळीकडे करता येईल याचा मी मनापासून प्रयत्न करते. कुटुंब हा समाज व्यवस्थेचा पाया आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे आई वडील मुलं हे न्यूक्लिअर कुटुंब जरी असलं तरी कुटुंबाचा जे रोजचा दिनक्रम असतो त्याच्यात प्रत्येकाची इन्व्हॉल्वमेंट जी आहे ती असणं किती महत्वाचं आहे हे ज्या वेळेला मेनोपॉझल एजमध्ये असणारी एखादी आई किंवा साठ सत्तर वर्षाची एखादी माऊली क्लिनिकमध्ये येते तेव्हा मला प्रकर्षाने जाणवतं. मुलं आणि मुली यांना घरातलं काम जे आहे ते सारख्या पद्धतीने सांगा असं म्हणल्यानंतर मजेशीर किस्से पण घडतात. म्हणजे पूर्वी डाळीडुळी मुलींना ओळखता यायच्या, आता स्वस्थवृत्ताची ओरल घ्यायला जाते तेव्हा ना मुलींना ओळखता येतात ना मुलांना. कांदा तुलाही चिरता येत नाही, मलाही चिरता येत नाही, तू राणी मी राणी, पाणी आणायचं कोणी, अशी परिस्थिती झाली आहे. तर ज्या वेळेला मी सांगते की मुलं आणि मुली ह्यांना एकसारखं वाढवा, त्यावेळेला मला म्हणायचं असतं की घरातलं जे काम आहे ते पोटापुरतं अन्न जे आहे ते मुलांना शिजवता यायला पाहिजे आणि स्वतःचा खर्च स्वतः करता येईल इतकं आर्थिक स्वातंत्र्य मुलींनीही कमवलं पाहिजे. ज्या वेळेला असं सगळ्या पद्धतीने कुटुंब इन्व्हॉल्व्ह होतं त्यावेळेला घरातलं इररिस्पेक्टिव्ह ऑफ जेंडर, स्त्री पुरुष कोणीही असू देत, प्रत्येकाची व्यक्ती म्हणून जडणघडण जी आहे ती खूप व्यवस्थित होते. त्याच्यामुळे मला जे मनापासून वाटतं की ज्या वेळेला व्यक्ती म्हणून तुम्हाला तुमचं विकास हवा असतो त्यावेळेला घरातल्या प्रत्येकाचं त्यात कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते असायला पाहिजे. विशेषतः तरुण मुलीं मुला मुलींबद्दल सांगायचं गेलं तर शिस्तीत राहून सुद्धा मजेत जगता येतं हे हल्लीच्या पिढीला कळलं पाहिजे. म्हणजे मजा मस्ती जी आहे ती स्पेसिफिक गोष्टी खाणेपिणे याच्याशीच रिलेटेड नसावी. फूड ॲडिक्शन नावाची गोष्ट सुद्धा खरी आहे आणि कुणाला किती शिस्तीत जगावं लागतं हे व्यक्ती सापेक्ष असतं. म्हणजे काही खाण्यापिण्याच्या बाबतीत नासधूस करतील, त्यांच्या अंगावर फॅट चढणार नाही म्हणजे ते स्वस्थ आहेत असं नाही. बारीक असणाऱ्या लोकांनाही बीपी, डायबिटीज, हार्ट अटॅक हे सगळ्या गोष्टी होतात. आणि जाड असणं याचा अर्थ तुमच्या शरीरामध्ये कुठली तरी मेटाबॉलिक डिसऑर्डर जी आहे तिने रूट जे आहे तिचं क्रिएट करायला सुरुवात केलेली आहे असाच होतो. आणि म्हणूनच फॅट, सबक्यूट फॅट जे आहे किंवा विसरल फॅट जे आहे ते साचवणं जे आहे ते लिव्हर जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये करायला लागतं. त्याच्यामुळे आपल्या शरीराचे सात धातू आहेत, त्यांच्या सारभूत ओज ज्याला विगर व्हायटॅलिटी आपण म्हणतो ती वाढलेली असली की जग जगण्याचा आनंद जो असतो की नाही तो कैक पटीने वाढतो. म्हणजे तुम्हाला हाय होण्यासाठी कुठल्याही ड्रगची गरज पडत नाही, तुम्ही नॅचरलीच हायवर राहता. तर हे जे आहे हे तरुण पिढीला जे आहे ते समजलं पाहिजे.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट, घरातली जी करती स्त्री असते, नाही बाई माझ्या वाचून मुलं राहतच नाहीत, नाही माझ्या हातचाच स्वयंपाक त्यांना लागतो, नाही तव्यावरची गरम पोळी वाढल्याशिवाय आमच्या घरी चालतच नाही, हे असले जे गोष्टी आहेत की नाही त्यात तुम्ही स्वतःला अडकून घेत राहिलात ना तर होतं काय माहिती का, एक वेळ अशी येते की पाखरं त्यांच्या मुलं बाळं उडून जातात त्यांच्या संसारासाठी, नवरे रिटायर होऊन त्यांच्या त्यांच्या हॉबीजमध्ये बिझी होतात आणि तुमचं मात्र रडगाणं जे आहे ते नव्याने चालू होतं. त्याच्यामुळे सगळीकडे मीच असलं पाहिजे आणि सगळी सूत्र माझ्या हातात असली पाहिजे याच्यापेक्षा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये सांगतात की नाही डिसेंट्रलाइज करायचं काम, आउटसोर्स करायचं, ते तुम्हाला घरच्या पातळीवर जर तुम्ही शिकलात तर तुमचं माणूस म्हणून डेव्हलपमेंट जी आहे ती सोपी होईल. अधू आणि अपंग करून ठेवू नका घरातल्या लोकांना, इतकं डिपेंडंट बनवू नका. सगळ्यांनी व्यवस्थित कामाची जबाबदारी वाटून घ्या आणि स्वतःच्या आरोग्याकडे प्रत्येकाने बेसिक गोष्टी ज्या आहेत की नाही, रोज थोडा व्यायाम झाला पाहिजे, खाण्यामध्ये बाय डिफॉल्ट तुम्ही ज्या गोष्टी चूज करतात त्या डिफॉल्ट नवीन पद्धतीने सेट झाल्या पाहिजेत. रात्री सकाळी उठण्याचा लावण्यापेक्षा रात्री झोपण्याची वेळ, स्क्रीन टाइम या गोष्टी तुम्ही ज्या आहेत त्या केल्या पाहिजेत. आणि मग काही मजेच्या गोष्टी ज्या आहेत त्या throughout week, month, during the period of six month ज्या आहेत त्या पेरल्या पाहिजेत. आयुष्य मजेत जगता येतं, शिस्तीत राहूनही मजेत जगता येतं, हे घरातल्या स्त्रीला ज्यावेळेस कळतं त्यावेळेला ते तिने इफेक्टिव्हली तिच्या पुढच्या आणि तिच्या मागच्या पिढीपर्यंत पोहोचवायला अजिबात हायगई करू नये. आणि प्रत्येकातल्या घरातल्या प्रत्येकात कुटुंबाच्या सदस्यांनी मजेत जगावं, कोणाला एकालाच ते जू जे आहे ते ओढण्याची वेळ येऊ नये अशी मना माझी मनापासून इच्छा आहे. तर मजेत जगणं सोपं आहे, मजेत जगूया. धन्यवाद.